आणि आता पावसासंदर्भातच महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे नवी मुंबईत पावसाचा जोर हा कमी झालेला आहे. मात्र पावसाचा जोर कमी झाला असला तरी सुद्धा सखल भागातील पाणी अजून तरी ओसरलेलं नाहीये. नवी मुंबईतील MIDC भागात सगळीकडेच गुडघाभर पाणी साचलंय. MIDC भागातील पाणी ओसरायला अजून सुद्धा 1 ते 2 तास लागण्याची शक्यता आहे. दरम्यान नवी मुंबईतील पावसाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सिद्धेश म्हात्रे यांनी.
नवी मुंबईत सकाळपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे MIDC मध्ये मोठ्या प्रमाणावरती पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळते. मी सध्या रबाळे MIDC या परिसरात आहे आणि पाहू शकतो की सर्वत्र पाणी साचलेलं पाहायला मिळत आहे. संपूर्ण रस्ते जे आहेत ते जलमय या ठिकाणी झालेले पाहायला मिळत आहेत. संपूर्ण रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आल्याचं चित्र हे जे आहे ते MIDC मध्ये पाहायला मिळत आहे. तर मोठ्या प्रमाणावरती जे नागरिक आहेत ते या ठिकाणी कामासाठी येत असतात. मात्र आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस असल्या कारणाने जी चाकरमानी आहेत त्यांची संख्या मात्र मोठ्या प्रमाणावरती कमी आहे. त्यामुळे असं असलं तरी देखील पाणी मोठ्या प्रमाणावरती साचलेलं आहे. गुडघाभर पाण्यातून लोकांना या ठिकाणी वाट काढावी लागत आहे. Siddhesh Mhatre, Saam TV, Navi Mumbai.